नमस्कार, जय gajanana. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संताचे जे मनी असेल तेच येईल घडूनी, भरोसा त्यांच्या चरणी ठेवून आपण स्वस्थ असावे. आपण gajananvijaygranthामध्ये हे वाचलेलं आहे आणि gajananvijaygranthामध्ये डॉक्टर भाऊ कंवर यांची देखील कथा आलेली आहे. भाऊ कंवर यांचं संपूर्ण नाव हे डॉक्टर त्र्यंबक राजाराम कंवर असं होतं आणि ते महाराजांच्या सेवेमध्ये सदैव तत्पर असायचे. भाऊ कंवर आणि त्यांची पत्नी हे दोघंही जण महाराजांच्या सेवेमध्ये आठ आठ दिवस शेगावमध्ये राहायचे. महाराज हे संजीवन समाधी घेणार होते त्यावेळी महाराजांना बरं नव्हतं असं त्यांना कळालं, तेव्हा ते ते देखील पंधरा दिवस महाराजांच्या सेवेमध्ये तिथे हजर होते. तर संत श्रेष्ठ श्री gajananmaharajयांनी एकोणीसशे दहामध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी संजीवन समाधी घेतली आणि त्यानंतरचा घडलेला हा प्रसंग आहे, जेव्हा डॉक्टर भाऊ कंवर हे महाराज गेल्याच्या नंतर महाराजांच्या दर्शनासाठी जातात, तेव्हा बाळाभाऊ त्यांना म्हणतात की तुम्ही आज इथेच थांबा, आज प्रसाद घ्या आणि उद्या तुम्ही जा. परंतु भाऊ कंवर यांना वेळ नसतो. ते म्हणतात की मला अर्जंट तेल्हाराला जायचं आहे, त्यामुळे मी इथे थांबू शकत नाही. तेव्हा हा घडलेला प्रसंग आहे. तेव्हा बाळाभाऊ त्यांना म्हणतात की आज तुम्ही जाऊ नका, आज इथे थांबा, तुम्ही महाराजांचा प्रसाद घ्या, आज व्यतिपात देखील आहे, त्यामुळे उद्या जा. परंतु भाऊ कंवर हे ऐकत नाहीत बाळाभाऊंचा आणि ते जाण्यासाठी निघतात. तर आपल्या सगळ्यांना आपण जेव्हाही श्री gajananvijaygranth वाचतो, अनेक भक्तांना असा प्रश्न पडत असेल की व्यतिपात म्हणजे नेमकं काय. जेव्हा आपण श्री gajananvijaygranthामध्ये हे सगळं वाचतो तेव्हा बाळाभाऊ त्यांना म्हणतात की तुम्ही आज जाऊ नका. ते एक तो श्लोक देखील आहे, ती एक त्या ओळी मी तुम्हाला वाचून दाखवते किंवा ते संभाषण कसं घडलं होतं. बाळाभाऊ मठाधिपती त्या बोलले येणे रीती, अहो ऐका माझी विनंती, प्रसाद घेऊन जावे तुम्ही, तुम्ही आजपर्यंत गेला न इथून उपोषित, आज ऐसे विपरीत काहू मनी आणले, त्यातून आहे व्यतिपात, हे आणावे मनात. म्हणजे तेव्हा बाळाभाऊ त्यांना म्हणतात की तुम्ही आज असं का करताय, तुम्ही आजपर्यंत इथून कधीही महाराजांचा प्रसाद गेल्याशिवाय घेतल्याशिवाय गेले नाही, मग आज तुम्ही असं का मनात आणलं आहे आणि त्यातून आज व्यतिपात देखील आहे. तर अनेक भक्तांच्या मनामध्ये असा प्रश्न येत असेल की व्यतिपात म्हणजे नेमकं काय, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर बाळाभाऊंनी व्यतिपातावरती एवढा जोर का दिलेला आहे? व्यतिपात हा योग आहे, सत्तावीस प्रकारचे योग आहेत. ते सत्तावीस प्रकारचे योग कुठले आहेत ते आपण बघूया. विशंकभ, प्रीती, आयुष्यमान, सौभाग्य, शोभन, एतिग्रड, सुकुर्मा, धृत, शूल, गंड, वृद्धी, ध्रुव, व्याधात, हर्षण, व्रज, सिद्धी, व्यतिपात, वरियान, परिघ, शिव, सिद्धी, साध्य, शुभ, शुक्ल, ब्रह्मा, इंद्रिया, वैधृती अशा प्रकारचे सत्तावीस योग आहे आणि त्या योगामध्ये काही जे योग आहेत ते अशुभ मानले जातात. सत्तावीस योगापैकी व्यतिपात आणि वैधृती योग हे अशुभ मानले जातात. त्यामुळे बाळाभाऊ हे डॉक्टर भाऊ कंवर यांना सांगत होते की तुम्ही जाऊ नका, प्रसाद घेऊन जा आणि त्यातून आज व्यतिपात आहे त्यामुळे तुम्ही जाऊ नका. परंतु ते बाळाभाऊंचं ऐकत नाही आणि पुढे जे व्हायचं तेच होते.
ते तेल्हाऱ्यासाठी निघतात, त्यांची दमणी निघते. म्हणजे दासगणू महाराज त्या भयंकर रात्रीचं खूप छान वर्णन करतात की ती रात्र किती भयंकर होती, किती अंधारी होती. तेव्हा दासगणू महाराज असं लिहितात की रात्र अंधारी महाभयंकर साजरी, वाटे निशा शोक करी नीचपतीच्या वियोगे. तो चमत्कार ऐसा झाला, तेल्हाराचा रस्ता चुकला, कोणी न भेटे पंथाला, विचारे कोणा जरी. गाडी अरुंद रस्त्यावरी, दोन्ही बाजूस काटे फार, गाडी उभी काठावर एक भव्य तलावाच्या. म्हणता झाला गाडीवाला, साहेब रस्ता आहे चुकला. हे ऐकून कवराला आश्चर्य वाटले मानसी. खाली उतरून जो पाहत तो अवघे दिसले विपरीत. अशब्द बोलला बहुत तो त्या गाडीवाल्याला, तू तेल्हाराचा म्हणून तुझी गाडी केली जाणं, आडगा आडमार्गाने आणून आम्हा केसे सोडले, काय होतास दारू प्याला म्हणून हा रस्ता चुकला, वाट तुझ्या डोळ्याला दिसली कशी ना सांग मज. अशा प्रकारे दासगणू महाराज हे श्री गजानन विजय ग्रंथामध्ये त्या अंधाऱ्या रात्रीचं वर्णन करतात की ती रात्री किती अंधारी होती आणि अशा अंधारी रात्रीमध्ये डॉक्टर भाऊ कंवर हे त्यांच्या फॅमिलीसोबत जाण्यासाठी निघाले होते तेल्हाऱ्यासाठी. परंतु त्या तो जो गाडीवाला होता तो तेल्हाऱ्याचाच होता, तरीसुद्धा तो रस्ता चुकतो, त्याची जी दमणी आहे ती आडमार्गाला जाते आणि तेव्हा ते सगळेजण खूप घाबरून जातात. तेव्हा डॉक्टर भाऊ कंवर हे त्या गाडीवाल्याला खूप बोलतात की तू तुझी गाडी केली, तू तेल्हाऱ्याचा होता म्हणून तुझी गाडी केली, परंतु सुद्धा कसा रस्ता चुकला. तेव्हा त्या गाडीवाल्याला देखील आश्चर्य वाटते की मी नेहमी या रस्त्याने जातो, मला हा संपूर्ण रस्ता माहीत आहे, तरीसुद्धा रस्ता आपला कसा काय चुकू शकतो. तेव्हा डॉक्टर भाऊ कंवर हे त्या गाडीवाल्याला अपशब्द देखील बोलतात की तू दारू प्यायला होता का, तुला हा रस्ता कसा दिसला नाही. तेव्हा त्या गाडीवाल्याला खरंच खूप आश्चर्य वाटते की आपण हा रस्ता कसा काय चुकलो, कारण की आपण नेहमी करता या रस्त्यानं जातोय, तो गाडी हाकतो. तेव्हा ते तो गाडीवाला म्हणतो की माझी काही चुकी नाही, मी सरळ नीट रस्त्यानं चालत होतो. तेव्हा डॉक्टर भाऊ कंवर यांच्या लक्षात येते की समर्थाचंच हे कृत्य आहे आणि तेव्हा ते समर्थांना विनंती करतात की आता मला तुम्हीच या तू मार्ग दाखवा. तेव्हा श्री गजानन हे त्यांना मार्ग दाखवतात. तेव्हा डॉक्टर भाऊ कंवर यांना घांगरमाळाचा आवाज ऐकायला येतो आणि त्यांच्या लक्षात येते की हे शेगावचं शिवार आहे, आपण शेगावच्या शिवारामध्ये अजून आहोत. आणि ते थेट मंदिरामध्ये जातात, महाराजांची क्षमा याचना करतात, प्रसाद ग्रहण करतात, त्या दिवशी तिथेच थांबतात आणि मग दुसऱ्या दिवशी ते निघतात. तर या प्रसंगामध्ये एवढंच लक्षात घ्यायचं आहे की महाराजांचा प्रसाद घेतल्याशिवाय कधीही उपोषित निघू नये. म्हणजे महाराजांचा जर आपण शेगावला गेलो असेल तर महाराजांचा प्रसाद घेऊनच यावं. तेच डॉक्टर भाऊ कंवर यांच्याबद्दल बाबतीत झालं की ते महाराजांचा प्रसाद न घेता तिथून निघाले. त्यातल्या त्यात व्यतिपात हा होता. व्यतिपात म्हणजे अशुभ योग. व्यतिपात आणि वैधृती जे दोन योग आहेत हे अशुभ योग सांगितले आहे, जे सत्तावीस योग आहेत त्यापैकी. त्यामुळे महाराजांनी त्यांना तसंच जाऊ नाही दिलं. महाराज हे आपले जे खरे भक्त आहेत त्यांना सांभाळतातच आणि वेळोवेळी महाराजांनी ते सा सांभाळलेलं आहे. म्हणजे महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाही महाराजांनी अनेक लीला केल्या आणि महाराज आज निर्गुण रूपामध्ये आहेत तरीसुद्धा महाराज अनेक लीला करत आहेत, भक्तांना तशी प्रचिती देत आहेत.
आणि महाराज इथून पुढेही त्यांच्या एकनिष्ठ भक्तांना प्रचिती हे देत राहतील, हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळे महाराजांची भक्ती सेवा ही अतिशय मनातून करा. म्हणजे आपल्याला असं वाटेल की या प्रसंगामध्ये की डॉक्टर भाऊ कंवर यांनाच का तसा अनुभव महाराजांनी दिला, तर महाराजांचे जे एकनिष्ठ भक्त असतात त्यांना अजूनही महाराज अनुभव देतात. म्हणजे असं खूप जणांना वाटेल की त्यावेळी महाराजांनी तसा अनुभव डॉक्टर भाऊ कंवर यांना दिला, परंतु जे महाराजांचे एकनिष्ठ भक्त आहेत अजूनही महाराज त्यांना प्रचिती देतात, त्यांना अनुभव देतात. म्हणजे gajananvijaygranthामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत आपण त्या तेवढ्याच वाचतो किंवा तेवढ्याच आपल्याला माहिती आहे, परंतु त्या व्यतिरिक्त देखील असंख्य असे भक्त आहेत ज्यांना महाराज अनुभव देतात, प्रचिती देतात. ज्या जे आपण आता महाराजांच्या अनुभवाबद्दलचे बरेचसे पुस्तकं जे देखील आपण वाचले आहे किंवा महाराजांचे अनुभव बरेच जण लोक सांगत असतात. त्या व्यतिरिक्त देखील महाराजांचे असे असंख्य भक्त आहेत की महाराज त्यांना प्रचिती देतात, महाराज त्यांना साथ देतात, महाराज त्यांची प्रत्येक इच्छा पुरवतात. त्यामुळे महाराजांची एकनिष्ठ भक्ती तुम्ही करायला सुरुवात कराल. त्यामुळे महाराजांची एकनिष्ठ भक्ती करा, महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवा, महाराजांच्या चरणाशी शरणागती पत्करा. तुम्हाला देखील महाराज अशाच प्रकारचे छान अनुभव देतील. महाराज देखील तुम्हाला खूप सुंदर प्रचिती देतील. महाराज देखील तुम्हाला वेळोवेळी पदोपदी सांभाळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.